सस्ते पैलवानांना दोन हजार रुपयाचा इनाम दिला जात आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान अक्षय गरुड विरुद्ध अक्षय अक्षय पवार यामध्ये अक्षय गरुड विजयी झालेले आहे. विजयी पैलवानाला सुखदेव कोळेकर यांच्या वतीने पाच हजार रुपये, भालचंद्र पैलवान भालचंद्र पाडळे यांच्याकडून पाच हजार रुपये, रामकृष्ण हरी पाडाळे एक हजार रुपये, पैलवान अनिल कामटे पाचशे रुपये, पैलवान निलेश पाडाळे एक हजार रुपये, पैलवान दत्ता कोळेकर पाचशे रुपये, पैलवान विजय कोळेकर एक हजार रुपये, सोपानराव पाडाळे पाचशे रुपये, प्रभाकर शेठ पाडाळे पाचशे रुपये.
प्रकाश सुतार, विक्रम पवळे, चंद्रकांत मोहोळ आणि राहुल मोहोळचे. हे घ्या विक्रम पवळे.
पैलवान आपला इनाम घेण्यासाठी पुढे यायचंय.
बाळासाहेब सुतार प्रतिष्ठान चंद्रकांत पाचशे.
युवा उद्योजक अजित पाडाळे पाचशे रुपये.
हा
पैलवान आपला इनाम घेण्यासाठी पुढे यायचंय.
निलेश पडाळे बसा आता इथं उभं राहिलं स्टेजवर आणि सगळं नियोजन कमिटीकडून.
पैलवान चालू कुस्ती पैलवान मुन्ना उर्फ तानाजी झिंजुरके या पैलवानाला कैलासवासी पैलवान सागर दत्तात्रय कोळेकर स्पोर्ट फाउंडेशन यांच्या वतीनं पैलवान सूरज कोळेकर यांच्या वतीने एक हजार रुपये आणि भीमा सरोदे यांच्याकडून पाचशे रुपये आणि रणवीर दादा राजगुरू यांच्या वतीनं कैलासवासी रमेश अण्णा राजगुरू प्रगतशील शेतकरी यांच्या वतीने दोन हजार रुपयाचा इनाम दिला जाईल.
एक नंबर तयार राहा आहे का नाही? हा
पहिला इनामाची दक्षता घेऊन कुस्ती करा.
राधा हॉटेलचे मालक सोपानराव पडाळे चालू कुस्तीसाठी एक हजार रुपये हे घ्या. सोपानराव पडाळे तुमच्याकडे जमा करा. राधा हॉटेलचे मालक समीर भाऊ, समीर भाऊ आखाड्यात या.
पैलवान तानाजी झुंजुरके विरुद्ध पैलवान दादूमिया मुलानी.
निलेश यशवंत पडाळे चालू कुस्तीसाठी दोनशे रुपये जमा करा.
या चालू कुस्तीवरती हॉटेल सरोवरचे मालक पैलवान पांडुशेठ पाडाळे यांच्या वतीने एक हजार रुपये, महाराष्ट्र चॅम्पियन माजी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गोपाळराव खैरे यांच्या वतीने एक हजार रुपये असा दोन हजार रुपयाचा इनाम या कुस्तीवरती आहे, चालू कुस्तीवरती.
निलेश भाऊकडे.
अतिशय पैलवानांचा यथोचित महाळुंगे पाडळ्याच्या मैदानात भरघोस बक्षीस आणि इनाम देऊन एक भव्य दिव्य महाराष्ट्रातलं टॉपचं मैदान, टॉपचं मैदान अंतिम टप्प्यात आले. एकच लाख मोलाची पृथ्वीराज पाटील विरुद्ध हर्षवर्धन सदगीर ही कुस्ती बाकी आहे. लाईव्ह प्रक्षेपण चालू, हजारो लोक लाईव्ह पाहत असतात, त्याप्रमाणे ही कुस्ती. मुन्ना झुंझुरके उर्फ तानाजी विरुद्ध दादूमिया मुलानी. कोई पुकारा करे शेर अली का, कोई गर्जना करे बजरंग बली का. आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास अप्पा आमले यांचा सन्मान करण्यासाठी प्रभाकरजी पाडाळे, सोपानांना पाडाळे, सोपानराव खैरे या या एकच राहिले आता, लवकर या ज्येष्ठ मंडळी. चालू कुस्तीला हॉटेल राधा आदरणीय सोपानरावजी पाडाळे एक हजार, निलेश यशवंत पाडाळे दोनशे, राहुलजी मोहोळ एक हजार, माऊली पाडाळे पाचशे. सोपानरावजी पाडाळे, प्रभाकर पाडाळे, सोपानराव खैरे आणि बाबा कोळेकर या सगळे मान्यवर आखाड्यात या. आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले सरांचा यथोचित सन्मान आपल्या तालुक्यातील एकमेव इराणला या ठिकाणी जाऊन पंच परीक्षा दिली आणि उत्कृष्ट पंच म्हणून आता महाराष्ट्र केसरी असू द्या, नॅशनल असू द्या किंवा आंतरराष्ट्रीय स्पर्धा असू द्या. ओ वा बोटराणी नीचे बाबा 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 तानाजी झुंझुरके, सोपान पाडाळे, हॉटेल राधा, ए हलगे थबा पाच एक हजार सोपानराव.